नमस्कार मित्रांनो, मी अमित माळगावे. मित्रांनो, धुळे जळगाव जिल्ह्यातील फळपीक विम्याच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तसेच मित्रांनो, नागपूर, वर्धा, गडचिरोली या जिल्ह्यांच्या खरीप पीक विमा संदर्भात अत्यंत महत्त्वाचे अपडेट देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून यातून सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी जर आपण बघितले तर धुळे आणि जळगाव या जिल्ह्यामध्ये उन्हाळ्यामध्ये पंचेचाळीस डिग्री अंश सेल्सिअस जे तापमान आहे, तर मित्रांनो या ठिकाणी मे मे महिन्यामध्ये देखील पंचेचाळीस डिग्री अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान आणि मित्रांनो एखाद्या जर जिल्ह्यामध्ये पंचेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान असेल तर या ठिकाणी जर आपण बघितले तर या ठिकाणी फळपीक विम्याचा ट्रिगर जो आहे हा लागू होतोय. तर या ठिकाणी धुळे आणि जळगाव या जिल्ह्यामध्ये केळीचा पीक विमा जो आहे हा उतरवला जातो आणि ह्या दोन्ही महिन्यामध्ये जर आपण बघितले तर पंचेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जर जास्त तापमान या जिल्ह्यामध्ये आहे तर या ठिकाणी ह्या जिल्ह्यामध्ये जो फळपीक विमाचा ट्रिगर आहे हा लागू करण्यात आलेला आहे. तर यासाठी जर आपण बघितले तर चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपयाची हे पीक विम्याची रक्कम जी ही आहे ही शेतकरी मित्रांना या दिली जाऊ शकते. मित्रांनो, या पीक विम्याच्या नियमानुसार जर आपण बघितले तर हे जळगाव आणि धुळे हे दोन्ही जिल्हे या ठिकाणी फळपीक विम्यासाठी हे पात्र आहेत आणि ह्या जिल्ह्यांना हा पीक विमा जो आहे हा मिळणार आहे. मित्रांनो, पुढे जर आपण बघितले तर तर मित्रांनो पुढचे अपडेट जे आहे हे गडचिरोली जिल्ह्यासाठी. मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जर बघितले तर हजारपेक्षा जास्त शेतकरी या ठिकाणी पात्र आहेत, ज्यांनी ज्यांनी ह्या गडचिरोली जिल्ह्याच्या माध्यमातून क्लेम केलेले होते हे शेतकरी या ठिकाणी पात्र करण्यात आलेले आहेत. आणि जवळजवळ जर बघितले तर या ठिकाणी एक कोटीपेक्षा जास्त जे पीक विम्याचे अनुदान आहे, खरीप पीक विम्यासाठी वाटप करण्यात येणारे अनुदान आहे, हे आता मंजूर करण्यात आलेले आहे आणि याचे वाटप देखील सुरू करण्यात आलेले आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा जर बघितले तर नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यामध्ये अधिसूचना देखील काढण्यात आलेल्या होत्या. तसेच मित्रांनो या ठिकाणी पंचवीस टक्के पीक विम्याची रक्कम देखील शेतकरी मित्रांना मिळालेली होती. आणि मित्रांनो, उर्वरित जो पीक विमा आहे ही पीक विम्याची रक्कम मिळण्यासाठी जे काही मंडळे आहेत हे मंडळांना आता पीक विमा मिळण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी उमरेड आणि भिवापूर ह्या दोन्ही तालुके या ठिकाणी पीक विम्यासाठी पात्र झालेले आहेत. आणि मित्रांनो, ह्या दोन्ही तालुक्यांसाठी साधारणपणे त्रेपन्न कोटी रुपयांचा पीक विमा साधारणपणे हा वाटप केला जाणार आहे. तसे मित्रांनो, जवळजवळ एकोणपन्नास हजार शेतकरी यामध्ये पात्र असण्याची शक्यता आहे आणि ह्या शेतकरी मित्रांना पीक विमा वाटपाची जी प्रक्रिया आहे ही कालपासून सुरू करण्यात आलेली आहे. आणि पंधरा ते सोळा हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे ह्या शेतकरी मित्रांना पीक विमा वाटपास सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, वर्धा जिल्ह्यामध्ये देखील क्लेम केलेल्या शेतकरी मित्रांचे पीक विमा वाटप करण्याचे बाकी होते. ह्या वर्धा जिल्ह्यामध्ये देखील पीक विमा वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या पीक विमा संदर्भातील तसेच केळीच्या संदर्भातील हे महत्त्वपूर्ण अपडेट होते. तुम्हाला कसे वाटले कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.